नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्र सरकारनं सोयाबीन या पिकाची, त्यासोबतच मूग, उडीद या पिकांची सुद्धा हमीभावानं खरेदी करण्यासाठी नाफेड आणि NCCFला आदेश दिलेले आहेत. राज्य सरकारकडून त्या संदर्भात कार्यवाही सुरू झालेली आहे. 1 ऑक्टोबरपासून सोयाबीन, मूग आणि उडीद याच्या हमीभावासाठी खरेदी केंद्रावरती नोंदणी सुरू झालेली आहे. त्यानंतर 15 ऑक्टोबरपासून सोयाबीन या पिकाची हमीभावानं खरेदी केली जाणार आहे, म्हणजे खरेदी केंद्र सुरू केली जाणार आहेत. तर 10 ऑक्टोबरपासून मूग आणि उडीद या दोन पिकांच्या खरेदीसाठी खरेदी केंद्र हे सुरू करण्यात येणार आहेत, म्हणजे प्रत्यक्ष खरेदी ही सुरू होणार आहे. तर हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये अपडेट बघितलेलं होतं. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी मागच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये असे सांगितलं होतं की आमच्या भागात हमी भाव केंद्र, खरेदी केंद्र नेमकं कुठल्या भागात सुरू झालंय, कुठे सुरू झालंय याच्याबद्दल, किंवा आमच्या जिल्ह्यात नेमकी किती हमी भाव खरेदी केंद्र सुरू होणार आहेत याची कुठलीही माहिती, अधिकृत माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली नव्हती. तसंही आपण मागच्या व्हिडिओत सूत्रांच्या माहितीनुसार 200 ते 205च्या दरम्यान हमीभाव खरेदी केंद्र राज्यभरात सुरू होतील असा एक अंदाज वर्तवला होता, त्याची माहिती दिली होती. तर याबद्दलचंच आजचं एक महत्त्वाचं अपडेट आहे. तर हे अपडेट काय आहे तेच मी तुम्हाला आजच्या Agrowon शोमधून सांगणार आहे. तर मार्केटिंग फेडरेशननं एक प्रेस नोट आज प्रसिद्ध केली आहे. या प्रेस नोटनुसार नाफेड आणि NCCFचे राज्यभरात कुठल्या जिल्ह्यात किती खरेदी केंद्र, हमीभाव खरेदी केंद्र कुठल्या जिल्ह्यात किती सुरू होणार आहेत याची माहिती देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला आता तुम्ही स्क्रीनवरती ते पाहू शकता. तर नाफेडकडून किती केंद्र सुरू करण्यात येणार आहेत, तर ती जिल्ह्यानुसार काय आहेत, जिल्ह्यानिहाय किती आहेत. तर अकोला जिल्ह्यात 9 हे खरेदी केंद्र, हमीभाव खरेदी केंद्र नाफेडकडून सुरू करण्यात येणार आहेत. अमरावतीमध्ये 8, बीडमध्ये 16, बुलढाण्यामध्ये 12, धाराशिव जिल्ह्यात 15, धुळेमध्ये 5, जळगावमध्ये 14, जालन्यामध्ये 11, कोल्हापूरमध्ये 1, लातूरमध्ये 14, नागपूरमध्ये 8, नंदुरबारमध्ये 2, त्यासोबतच परभणीमध्ये 8, पुण्यामध्ये 1, सांगलीमध्ये 2, साताऱ्यामध्ये 1, वर्ध्यामध्ये 8, वाशिममध्ये 5 आणि यवतमाळमध्ये 7 असे एकूण 19 जिल्ह्यांमध्ये नाफेडच्या माध्यमातून ही खरेदी केली जाणार आहे. आणि त्याच्यासाठी खरेदी केंद्र जवळपास 146 आहेत नाफेडचे राज्यभरातले. त्यासोबतच दुसरीकडे NCCFच्या माध्यमातूनही खरेदी केली जाणार आहे. तर NCCFचे केंद्र नेमकं खरेदी केंद्र कुठल्या जिल्ह्यात असणार आहेत, तर 7 जिल्ह्यांमध्ये हे खरेदी केंद्र असणार आहेत NCCFचे. त्यामध्ये नाशिकमध्ये 6, अहमदनगरमध्ये 7, सोलापूरमध्ये 11, छत्रपती संभाजीनगरमध्ये 11, हिंगोलीमध्ये 9, चंद्रपूरमध्ये 5 आणि नांदेडमध्ये 14 अशा एकूण जवळपास 63 हमीभाव खरेदी केंद्र हे NCCFच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. याची माहिती मार्केट फेडरेशननं प्रेस नोटच्या माध्यमातून दिलेली आहे. तर ही अशा पद्धतीनं खरेदी केली जाणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असाही होता की आम्हाला नोंदणी करायची आहे बाबा हमीभाव खरेदीनं, कारण की प्रामुख्यानं सोयाबीनचे भाव हे हमीभावाच्या खाली आहेत, शेतकऱ्यांचं सोयाबीन काढून तयार झाले, पण हमीभावाची नोंदणी करायची आहे तर ते कुठे करायची काय असा प्रश्न होता. त्याच्याबद्दलचं आपण उत्तर मागच्या व्हिडिओतनं दिलं आहे. पण परत एकदा मार्केटिंग फेडरेशननं जे काही सांगितलं त्यानुसार शेतकऱ्यांनी मूग असेल, उडीद असेल किंवा सोयाबीन असेल या योजनेचा लाभ घेण्यासाठी जवळच्या खरेदी केंद्रावरती जायचं आहे, हमीभाव खरेदी केंद्रावरती. आणि तिथे जाताना सोबत काय न्यायचं आहे तर सातबारा घेऊन जायचा आहे, आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक हे घेऊन पिकाची नोंदणी खरेदी केंद्राकडून करून घ्यायची आहे. आता हमीभाव खरेदीची नोंदणी केल्यानंतर, खरेदी केंद्रावरती नोंदणी केल्यानंतर शेतकऱ्यांना एक मेसेज येईल, त्यानुसार मग शेतकऱ्यांनी आपला माल त्या मेसेजमध्ये सांगितलं जाईल की कुठल्या तारखेला घेऊन यायचा आहे, त्यानुसार हमीभाव खरेदी केंद्रावरती शेतकऱ्यांनी माल घेऊन जायचा आहे आणि त्यानंतर त्याची खरेदी ही केंद्राकडून म्हणजेच हमीभाव खरेदी केंद्राकडून केली जाणार आहे, नाफेडच्या किंवा NCCFच्या. यासाठी शेतकऱ्यांनी नोंदणी करायची आहे. 1 तारखेपासून ही नोंदणी सुरू झालेली आहे. परत एकदा सांगतोय, 10 ऑक्टोबरपासून मूग असेल, उडीद असेल यांची खरेदी सुरू होणार आहे, तर 15 ऑक्टोबरपासून सोयाबीन या पिकाची खरेदी सुरू होणार आहे. तर हे महत्त्वाचं एक अपडेट होतं. तर आता यात बऱ्याचशा लोकांचा एक प्रश्न असाही होता की सोयाबीनचे पैसे नेमके कधी मिळणार, म्हणजे मूग असेल, उडीद असेल यांची जर का आम्ही विक्री केली तर त्याचे पैसे नेमके शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होणार, तर याबद्दल अजून काही अधिकृत माहिती पुढे आलेली नाही आहे. पण एक असा मतप्रवाह आहे की जर शेतकऱ्यांना हमीभाव खरेदीचा फायदा द्यायचा असेल तर शेतकऱ्यांना लवकरात लवकर म्हणजे 1-2 दिवसात किंवा 7 दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले तर शेतकरी हमीभाव खरेदी केंद्रावरती त्यांच्या शेतमालाची, सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असतील याची विक्री करतील. अन्यथा यापूर्वीचा अनुभव असा आहे की हमीभावानं ज्यावेळेस खरेदी केली जाते त्यावेळेस शेतकऱ्यांना त्याचं पेमेंट हे उशिरानं दिलं जातं. त्यामुळे शेतकरी हमीभावानं जरी दर मिळत असला तरी तिकडे विक्री करण्यासाठी पसंती देत नाहीत, ते खाजगी व्यापाऱ्यांना विकतात. त्यामुळे राज्य सरकारनं 2 किंवा 7 दिवसाच्या आत ह्या खरेदीचं पेमेंट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करायला सुरुवात केली किंवा तशा पद्धतीचे काही अधिकृत निर्णय घेतले तर शेतकरी हमीभाव खरेदीला नक्कीच प्रतिसाद देतील असं शेतकऱ्यांचंच एकूण म्हणणं आहे. सोयाबीनची हमीभावानं जी खरेदी केली जाणार आहे ती आहे एकूण 13 लाख टन. त्यापैकी पहिल्या टप्प्यात 10 लाख टन सोयाबीनची खरेदी केली जाणार आहे हमीभावानं. त्यासोबतच मुगाची खरेदी ही 17,000 टन केली जाणार आहे आणि उडीद जो आहे त्या उडीद पिकाची ही 1,08,000 टनांच्या जवळपास आहे, तर ती मुगाची खरेदी केली जाणार आहे. तर हे होतं अपडेट. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.